नमस्कार सगळ्यांना.
घोडा गाडी बोलतो.
आपण गाडी या ठिकाणी रस्त्यावरती पार्क केले आणि आता गणपतीपुळे मंदिराच्या दिशेने आपण प्रवेश करतोय. त्यांनी सांगितलं की शक्यतो रस्त्याला तुम्ही गाड्या पार्क करा, कारण पुढे पार्किंग फुल आहे, त्याच्यामुळे ते ॲडजस्टमेंट संडे आहे रविवार, त्याच्यामुळे पार्किंग फुल असल्यामुळे इकडे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे वेगवेगळे असे हॉटेल्स बघायला मिळतात आणि खूप साऱ्या ठिकाणी त्याचे होमस्टे पण आहेत आणि राहण्याची चांगली सोय सुविधा, निसर्गसंपन्न वातावरण आणि बॅकग्राऊंडला मस्तपैकी पशुपक्ष्यांचे आवाज.
पार्किंग फुल आहे. हा, संडे आहे ना. हम्म.
आणि इथे आल्यानंतर तुम्हाला पार्किंगचं कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही आहे, हे बघू शकताय. बाजूला तुम्ही गाड्या पार्क करू शकता आणि गाड्या या बाजूलासुद्धा तुम्हाला मस्तपैकी पार्क करता येतात.
होती की पार्किंगला जागा
खाली आंघोळीची सोय आहे. अशा प्रकारे इकडे आम्हाला पहिल्यांदा समजलं नाही की गाड्या इथे पार्क करायच्या किंवा नाही करायच्या, किंवा गाडी बुक असेल तर आम्ही रस्त्यावरच गाडी लावलेली आहे.
है ना. पन्नास रुपये कार पार्किंग.
ओके, हां, कार पार्किंग हो बरोबर.
त्याला हे आहेत कार पार्किंग पन्नास रुपये, मिनी बस ऐंशी रुपये आणि बस शंभर रुपये.
त्याचबरोबर चोवीस तास आंघोळीसाठी पाणी पण आहे. असं सगळं काय काय आहे इथे, आहे ना. आणि पर्यटकांची गर्दी आज रविवार असल्यामुळे भरपूर आहे. काय Ishwari, are you happy?
हम्म.
Thank you, thank you very much. बरेच दिवसानंतर तिला फिरायला आणलं.
बाबा आपण लेफ्ट राईट बघूया. वाव, किती सुंदर ना.
जकास.
खाली बघ तिकडे.
कुठे? त्या बाजूला ना. हा जो समोरचा रस्ता आहे, आता हा मंदिराकडे जाणारा रस्ता, समोर चप्पल स्टँड आणि आपल्या उजव्या बाजूला अथांग असा निळाशार समुद्र, हे सगळं काही आहे. चप्पल ठेवायची आपण आयडिया केले. चप्पल असं या बाजूला इकडे ठेवलेली आहे.
ठेवायला सुद्धा लाईन खूप आहे तिथे.
हां, लाईन खूप आहे चप्पलच्या स्टँडवरती, त्याच्यामुळे आपण चप्पल इथे ठेवलेले आहेत.
काय बघ.
हो, पाय खूप भाजतायत, बापरे. हा हो, चला. आणि आता श्री देवस्थान लाईन आता इकडून आहे.
आणखीन सगळ्यात महत्त्वाचं, जर का आपल्यापैकी कोणाला अन्नदान वगैरे करायचं असेल तर अशा प्रकारे मग आजचं अन्नदान कोणाकडून आहे अशा स्वरूपामध्ये त्याची माहिती पुरवण्यात येते आणि असा बोर्ड लावलेला आहे या ठिकाणी. तर आजचं आहे प्रियांशी आशिष माने, वापी, गुजरात. हां, त्याचबरोबर यांच्या माहितीप्रमाणे आपण बँक ऑफ इंडियाच्या या खात्यामध्ये जर का वर्गणी जमा केली तर आपण बँक या देवस्थानाला अन्नदान करू शकतो अशी माहिती आहे. आणि समोर लिहिल्याप्रमाणे कृपया मंदिरात जाण्यापूर्वी आपला कॅमेरा मोबाईल बंद ठेवा. सदर देवस्थानच्या सूचनेचा आपण यथार्थ पालन करतोय. त्याचबरोबर मंदिरातील दैनंदिन उपक्रम, दर्शन वेळ सकाळी पहाटे पाच ते रात्र नऊ, आरतीची वेळ आहे पाच ते बारा, सायंकाळी सात ते आठ पंचेचाळीस, प्रसादाची वेळ बारा तीस ते दोन आणि सायंकाळी सात पंधरा ते आठ पंधरा अशा प्रकारे आहे.
पहाटे पाच ते दुपारी बारा.
आता या ठिकाणी आपण या त्यांच्या सूचनेचे पूर्णपणे पालन करतो आणि गाभाऱ्यामध्ये आपण आता मोबाईल बंद करत आहोत. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता महाप्रसादासाठी, कारण दोनचा महाप्रसादाची वेळ असते, त्याच्यामुळे आपण आता महाप्रसादाला जातोय. आणि या बाजूला समुद्र आहे, अथांग समुद्र, आणि हे आपलं गणपतीपुळेचं मंदिर. Ganpati Bappa morya. सगळ्यांनी कमेंटमध्ये Ganpati Bappa morya लिहा या क्षणासाठी. आणि आता आपण जाणार आहे महाप्रसादाला. समोर आपण या ठिकाणी बघू शकताय भक्त निवासमध्ये समोर दिलेले जे रेट्स आहेत, खोली प्रकार, देणगी मूल्य सगळं काही बघून घ्या. या बाजूला पाणी पिण्याची सोय आणि दर्शनाची रांग काही केल्या थांबत नाहीये.
मी नाही सांगितलं, ईश्वराने सांगितलं.
उंदीर मामाच्या. तू नाही सांगितलंस?
ना.
काय सांगितलं तिने?
काय माहिती.
काहीतरी विचारावं लागेल काय सांगितलं.
हम्म.
मी पण नाही सांगितलं, कारण आपण एकदम आपल्याला जे आहे दिलेलं त्यासाठी भरपूर भरपूरच आहे ऑलरेडी.
मी नमस्कार केला. सारखं सारखं कशाला मागायचं, तो देतो आपल्याला सगळं.
त्याच्यामुळे सारखं सारखं कानात सांगून देतो, सगळं दिलेलं आहे.
मग
आशीर्वाद घेतले, त्याच्यातून आपली जी इच्छा असते ती त्याला कळते ना, न सांगताच कशाला सांगायचं.
हा, त्यासाठी कानात सांगायची गरज नाही.
अशा प्रकारे अशा प्रकारे आमचं हे दर्शन सुफळ संपूर्ण झालेलं आहे.
मस्त झालेलं आहे.
मस्त झालं आहे, प्रसन्न वाटले. आणि या प्रवेशद्वारातून आता आपण बाहेर पडतोय. आपण भेटणार आहोत नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
हे बघ, दारातच बसलाय बाहेर पडायच्या.
Ganpati Bappa Morya.